नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अखेर दिग्रसच्या वीज वितरणला आली जाग. भवानी माता मंदिर टेकडीवरील विद्युत पुरवठा सुरू. गेल्या पंधरा दिवसापासून दिग्रसच्या भवानी माता टेकडीवरील विद्युत पुरवठा बंद होता. पुजारी श्रीराम कुडवे यांनी अनेक चकरा मारून सुद्धा काही फरक पडत नव्हता. पुजारी कुडवे यांनी आपली व्यथा Maharashtra twenty four न्यूजकडे सांगताच Maharashtra twenty four न्यूजने त्या आशयाची बातमी घेतली. तर आज दिनांक तेवीस जून रोजी माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख रवींद्र अरगडे, शहर प्रमुख राहुल देशपांडे, पूनम पटेल, पत्रकार अफजल खान, सुरेश झोळ, संदीप झोडगे यांनी वीज वितरण कार्यालयामध्ये जाऊन जाब विचारल्यानंतर वीज वितरणला जाग आली व त्यांनी पंधरा दिवसापासून अंधारात असलेल्या भवानी माता टेकडीवरील विद्युत पुरवठा सुरू केला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.